काय मागणी होती आणि तुम्ही आता अ, काय अ, म- प- याची बैठक सुरू आहे, तुमची काय मागणी आहे?
मी डॉक्टर अप्पासाहेब ओंकारराव कदम, गाव माझं धानोरा आहे, माजी जिल्हा परिषद सदस्य सभापती आहे मी.
बूम खाली घे.
मी मी
नाही राहू.
पलीकडली पलीकडे.
गेले अडीच वर्ष झालेले माझ्या विरेगाव शहरामध्ये तीनशे सत्तावीस गट नंबर आहे, त्याच्यामधून दोनशे बावीस राज्यमार्ग गेलेला आहे आणि त्या राज्यमार्गामध्ये माझी व माझ्या चुलत भावाची जमीन गेलेली. तर माझ्या चुलत भावाने ती तिथे जमीन नसताना ती रजिस्ट्री केली आणि रजिस्ट्री करून ह्या इथल्या तहसीलदार मॅडमना तिचा फेरसुद्धा घेतला सरकारी जमिनीचा. तर हो ना, तर त्याच्या संदर्भामध्ये ही जमीन कोणाच्या शेतातून गेलेली आहे हे सुचत नाही, निष्पन्न होत नाही. म्हणून ते मागणीसाठी मी गेले अडीच वर्ष झालेले कमिशनर कलेक्टर यांच्या बरोबर बसलो, चर्चा झाली, आजपर्यंत काही निष्पन्न झालं नाही. म्हणून मी सव्वीस जानेवारीला मी पत्र दिलं होतं की सन्माननीय पल पालकमंत्री महोदयाला भेटायचं. तर पोलिसनं मला सव्वीस जानेवारी दिवशी आत्मदहनाचा इशारा होता, पण त्यांनी मला समजूत घातली आणि म्हणले भेट घालून देतो, आणि सव्वीस जानेवारीला भेटसुद्धा होऊ दिली नाही. आणि नंतर म्हणे एक तारखेला या. आज आलो आज आलो तर मी तिथं चर्चा करायला आलो तर या पी एस आयनं मला धक्काबुक्की करून बाहेर काढलं आणि भेटन नाही तर नाही भेटन अशा अरेरावची भाषा केली. माझं मत असं आहे की शेतकऱ्याच्या जमीन तुम्ही क्या एकोणीसशे बहात्तरला घेतल्या, पैसा तर दिला नाही पण त्यांचे भांडणं लावून दिले आणि त्या कोणा शेतातून गेल्या हे काही निष्पन्न होत नाही. माझी विनंती आहे सरकारला की ज्यांच्या ज्यांच्या जमीन एकोणीसशे बहात्तरला घेतलेले आहे त्यांच्या किमान त्या सातबारावरून कमी करण्यात यावं की जेणेकरून त्यांच्या भावात आपसमध्ये झगडे होणार नाही आणि त्याला ते वैती करायला सोपं पडेल.
ओके.
आणि हे जर नाही केलं तर आता संबंधित पोलीस मला म्हणलेले भेट घालून देतो, जर नाही भेट घालून झालं तर मी आता कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्या गाडीच्या उभं समोर उभा राहून फाशी घेणार.